मुझे प्यार नहीं तुझसे है बाकी, मुझे दिल को तेरा देगा। ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा।
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या H G Creation YouTube channel. तर तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ जे ते सुरुवातीला बघितलाच असेल तर अशा प्रकारचा आपल्याला व्हिडिओ जे ते बनवण्यासाठी आपल्याला Capcut ॲपची जे ते गरज पडणार आहे. तर तुम्हाला हा ॲप जो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जे ते मिळून जाईल. तर तुम्ही मित्रांनो टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तर तिथून तुम्ही जाऊन जे ते चॅनल जॉईन करून जे ते ॲप जे ते डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओसाठी मी जेवढं काय मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल जे ते आपल्या वेबसाईटवरती जे ते अवेलेबल आहे मित्रांनो. जर का तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम येत असेल तर मटेरियल कसं डाउनलोड करायचं या व्हिडिओची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तर तुम्ही तो व्हिडिओ बघून जे तर तुम्ही मटेरियल जिथे डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो आपल्या चॅनलवरती जे ते नवीन आला असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ जिथे रोजच येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला जिथे फॉलो केलं असेल तर नक्की फॉलो करून घ्या मित्रांनो, तिथं सुद्धा जे ते आपली काही अपडेट जे ते येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो चला तर आपण जिथे आपल्या आजच्या व्हिडिओला जिथे सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता.
ओके, तर बघा मित्र, आपला काय करायचं, आपल्या सर्वात आधी तिथे सुपर व्हीपीएन ॲप जे ओपन करून घ्यायचा. ओपन केल्यानंतर आपल्या व्हीपीएन जे ते कनेक्ट जे ते करून घ्यायचं. व्हीपीएन जे ते कनेक्ट केल्यानंतर आपल्याला बॅक येऊन जे ते आपल्याला Capcut ॲप जे ओपन करून घ्यायचं. ओपन केल्यानंतर आपल्याला न्यू प्रोजेक्टमध्ये जाऊन तुम्हाला एक अशा प्रकारचा व्हिडिओ किंवा ॲडिओ जे जे ते मी देईल. तर इथं ॲड केल्यानंतर आपल्या त्या व्हिडिओवरती क्लिक करून आपल्या इथे जे ते एक्स्ट्रॅक्ट जे ते ॲडिओ जे ते करून घ्यायचं आहे. तर ॲडिओ इथं एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर त्या ॲडिओवरती आपल्याला जे ते क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथं आपल्या बीट्समध्ये जाऊन ऑटो जनरेटेड बीट्स जे जे ते करायचं, म्हणजे ऑटो जनरेट जे ते आपल्या इथे बीट्स जे ते होऊन जातील. तर मित्रांनो आपल्या इथे जे ते ऑटो जनरेट बीट्स जे ते झाले तर त्यानंतर आपल्या राईटवरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर प्लस दिसत आहे, त्या प्लसमध्ये जाऊन फोटोजमध्ये जाऊन तुम्हाला एक अशा प्रकारचा एक इमेज दिला असेल तो इथं तुम्ही इमेज ॲड करू शकता किंवा तुम्ही तुमचा पर्सनल इमेजसुद्धा इथं ॲड करू शकता. त्यानंतर त्या व्हिडिओवरती जे ते आपल्या क्लिक करून हा व्हिडिओ जो तो डिलीट करून टाकायचा. त्यानंतर हा जो इमेज होता तो साऊंडच्या जे ते एंडपर्यंत जे ते आपल्याला आणायचा आहे मित्रांनो. त्यानंतर बघा मित्रांनो आपल्याला जे ते काय करायचं, आपल्याला नऊ सेकंदावरती जे ते आपल्याला येऊन जायचं. त्यानंतर आपल्या इथं जे ते काय करायचं, इथं फोटो जे ते स्प्लिट करायचा. त्यानंतर बीट्सनुसार इथं जे ते आपल्याला हा फोटो जो तो इथं आपल्याला अशा प्रकारे जे ते स्प्लिट जे ते करून घ्यायचा. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं, तेरा सेकंदावरती यायचं. त्यानंतर आपल्याला काय करायचं, मधातला एक बीट सोडून द्यायचा. त्यानंतरच्या सोळा सेकंदाच्या बीट्सवरती आपल्या येऊन जो फोटो येतो आपल्या इथं स्प्लिट जे ते करायचा आहे. त्यानंतर परत आपल्या सुरुवातीला यायचं. त्यानंतर आपल्याला काय करायचं, मधातले दोन बीट्स आहेत ते सोडून द्यायचे. त्यानंतरच्या बीटवरती येऊन आपल्या इथं हा फोटो स्प्लिट करायचा. परत नंतर दोन बीट सोडून परत नंतरच्या बीटवरती येऊन आपल्या इथं जे तो फोटो जे तो स्प्लिट जे ते करून घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्या परत सुरुवातीला येऊन त्या इमेजवरती क्लिक करायचं सुरुवातीच्या. त्यानंतर ॲनिमेशनमध्ये जायचं. त्यानंतर आपल्याला जे ते काय करायचं मित्र, कॉम्बोवरती जाऊन इथं तुम्हाला जे ते स्ट्रेक इथं जे ते स्लाइड आणि तो इथं आपल्याला अप्लाय जे ते करून घ्यायचा. त्यानंतर परत सेकंडवरती यायचं आहे. त्यानंतर ॲनिमेशनमध्ये जाऊन परत जे ते आपल्या कॉम्बोमध्ये जायचं. त्यानंतर इथं जे ते आपला बाउन्स होणार असेल तो इथं तुम्ही अप्लाय करून घ्या. त्यानंतर परत जे आपल्याला काय बघा काय करायचं, तर आपल्या इथं काय करायचं बघा, थर्ड फोटोवरती आल्यानंतर आपल्या इथं बघा काय करायचं, आपल्याला इथं इफेक्टमध्ये जाऊन व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं. त्यानंतर बघा मित्र तुम्हाला काय करायचं आहे, आता इथे इथे जे ते तुम्हाला बघा खालती ट्रेंडिंग सेक्शनमध्ये तुम्हाला मिरर थ्री अशा प्रकारचे असेल तर ते आपल्या इथं ॲड करून घ्यायचं. आणि त्यानंतर हा जो इफेक्ट असेल त्या फोटोच्या एंडपर्यंत जे ते आपल्याला अशा प्रकारे जे ते सेट जे ते करून घ्यायचं. केल्यानंतर आपल्या परत त्या इफेक्टच्या जे सुरुवातीला एक प्लस की द्यायचा, त्यानंतर परत एंडला एक प्लस की द्यायचा. दिल्यानंतर आपला ओव्हर फिल्टर जे ते ते फिल्टरचे ते आपल्याला एकदम कमी करून घ्यायचं. आणि त्यानंतर व्हर्टिकलमध्ये जाऊन जे ते आपला फोटो कसा सेट होतोय तिथपर्यंत जे व्हर्टिकल जे ते आपल्या इन्क्रीज डिक्रीज जे ते करून जे ते घ्यायचं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे इथं जे ते सेट झाले. त्यानंतर त्या इमेजवरती क्लिक करून घ्यायचं. त्यानंतर ॲनिमेशनमध्ये जाऊन आपल्याला जे ते कॉम्बोमध्ये जायचं. त्यानंतर इथं बघा तुम्हाला आता ट्रेंड टू असेल तो आपल्या इथं जे ते अप्लाय करून घ्यायचा. अप्लाय केल्यानंतर परत त्याच फोटोवरती थांबून परत व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं. त्यानंतर तुम्हाला बघा मित्रांनो अशा प्रकारचा एक बटरफ्लाय इफेक्ट असेल तो इथं अप्लाय करून घ्या मित्रांनो. त्यानंतर परत आपल्या जे ते सुरुवातीला येऊन काय करायचं बघा मित्रांनो, परत इफेक्टमध्ये जाऊन परत व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं. त्यानंतर ट्रेंडिंग सेक्शनमध्ये तुम्हाला डायमंड अशा प्रकारचा इमेज मिळेल, इफेक्ट जो तो मिळेल. आणि हा जो तो इफेक्ट आहे तो बरोबर त्या व्हिडिओच्या एंडपर्यंतच म्हणजे आपल्या सॉरी मित्रांनो त्या इमेजच्या एंडपर्यंत जिथे लावून घ्या मित्रांनो. त्यानंतर परत जे सेकंड फोटो होता मित्रांनो त्याला एक आपला आपल्याला आता वेगळा इफेक्ट द्यायचा आहे. तर देण्यासाठी परत व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आणि परत तुम्हाला इथं बघा आता काय करायचं, इथं कार्टूनमध्ये जे ते जायचं आहे तर कार्टूनमध्ये येऊन जायचं. कार्टूनमध्ये आल्यानंतर बघा परत बघा मित्रांनो खालती तुम्हाला ट्रिओ अशा तुम्हाला इथं इफेक्ट जो तो मिळून जाईल. तर हा इफेक्ट फक्त त्या फोटोच्या एंडपर्यंत जिथे आपल्याला जिथे सेट जिथे करून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आता परत जिथे बघा काय करायचं आपल्याला, परत जिथे नऊ सेकंदावरती आल्यानंतर त्या फोटोच्या मध्ये तुम्हाला स्क्वेअर दिसत आहे तर त्या स्क्वेअरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या कॅमेऱ्यामध्ये जाऊन आपल्या इथं जिथे शेक जो तो अशा प्रकारचा जो येतो तो द्यायचा आहे ॲनिमे ट्रान्झिशन इफेक्ट. त्यानंतर परत त्या इमेज इमेजवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन परत आपल्या इथं कॉम्बोमध्ये जायचं. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर आपल्या इथं जे आता परत जिथे स्लाइड आणि हा आहे. त्यानंतर परत आपल्याला काय करायचं, त्या इमेजच्या सुरुवातीला येऊन आपल्या इथं काय करायचं, व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं. त्यानंतर परत बघा आता ट्रेंडिंग सेक्शनमध्येच तुम्हाला इथे जिथे रोलिंग फिल्म अशा प्रकारचा इफेक्ट मिळेल तर तो इथं अप्लाय करायचा आणि तो सुद्धा इफेक्ट जो तो बरोबर त्या इमेज. तर तर बघा आता आपल्या काय करायचं, तुम्हाला आता परत दोन फोटोच्या मध्ये तुम्हाला स्क्वेअर दिसत आहे तर त्यावरती क्लिक करून आपल्या परत कॅमेऱ्यामध्ये जायचं. त्यानंतर इथं तुम्हाला जिथे व्हर्टिकल ब्लर जो ॲनिमेशन आहे तो इथं देऊन द्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर परत त्या इमेजच्या सुरुवातीला येऊन परत व्हिडिओ इफेक्टमध्ये जिथे आपल्याला जायचं आहे त्यामध्ये गेल्यानंतर इथं बघा आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला जिथे लवमध्ये जिथे येऊन जायचं, त्यानंतर तिथं तुम्हाला जिथे बघा आता खालती जिथे तुम्हाला बघा मिनी रेनबो असेल तर हा जो इफेक्ट असेल तो इथं ह्याला अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर परत थर्ड फोटोवरती जिथे आपल्याला येऊन जायचं, परत त्या थर्ड इमेजवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं. इथे तुम्हाला जिथे बघा आता बाउन्स अशा प्रकारचा इफेक्ट मिळेल तर तो इथं अप्लाय करून टाका. अप्लाय केल्यानंतर परत जिथे आपल्याला बॅक येऊन आपल्या इफेक्टमध्ये जिथे जायचं, त्यानंतर परत बॉडी इफेक्टमध्ये जायचं. त्यानंतर बघा इथं ट्रेंडिंग सेक्शनमध्ये येऊन डायरेक्ट इफेक्ट मिळेल तर तो इथं अप्लाय जिथे करून टाका. आणि हा इफेक्ट फक्त त्या व्हिडिओ इमेजच्या जे एंडपर्यंतच होता. परत नंतर थर्ड फोटोवरती जिथे येऊन जायचं, परत ॲनिमेशनमध्ये जाऊन परत इन ॲनिमेशनमध्ये तुम्हाला बघा इथं काय करायचं आहे, इथं तुम्हाला जिथे शेक अशा प्रकारचा इफेक्ट जो असेल तो इथं अप्लाय जिथे करून टाकायचा. परत आपल्या त्या इमेजच्या सुरुवातीला येऊन परत बॉडी इफेक्टमध्ये जायचं. त्यानंतर इथं बघा तुम्हाला आता इथं हरिकॅन अशा प्रकारे मिळेल तर तो इथं अप्लाय करून टाकायचा. आणि हा सुद्धा इफेक्ट जो त्या व्हिडिओच्या त्या इमेजच्या एंडपर्यंत जे ते आपल्या इथं द्यायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे जो आपला चढ तो व्हिडिओ इथं तयार झाला. तर व्हिडिओ तयार झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी बघा काय करायचं, वर तुम्हाला जो ॲरो दिसत आहे तर त्या ॲरोवरती क्लिक करायचं आणि त्याचा सेव्ह टू डिव्हाइस इथं करायचं. म्हणजे अशा प्रकारे जो आपला चढ तो गॅलरीमध्ये सेव्ह होण्याची इथे सुरुवात होईल मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडला थोडा लाईक अँड शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजूनही आपला यूट्यूब चॅनल जिथे सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवरती जे अशा प्रकारचे ट्रेंडिंग व्हिडिओ जे ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटत नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.